असंच घेतो.
हां.
काय वाईट नाही बसत. हा, इथे समोर सगळे.
आज श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी आपण सिद्धेश्वर महादेवाचा अभिषेक केला. यानिमित्त आपण तालुक्यातील लोकांना काय सांगू इच्छिता?
श्रावणाचा पहिला सोमवार आहे आणि सिद्धेश्वरच्या नतमस्तक होऊन आम्ही अभिषेक केलेला आहे आणि सर्वांना सुख समृद्धी भरभराटी लाभो ही श्रावण मासाच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा.
देशपांडे साहेब, आपण जवळपास कायमस्वरूपी या ठिकाणी येत असता, आपण या भाविकांना काय सांगू इच्छिता?
खूप चांगलं जागृत देवस्थान आहे. मी स्वतः अनेक वर्ष इथं दर सोमवारी येतो आणि आज खूप मोठा अपूर्व योग आला आहे. सरांचा सुद्धा संपर्क झाला आणि खूप आनंद वाटतो, खूप समाधान वाटतं. धन्यवाद.